आ, तुम्ही कोण?
ए, अरे नवऱ्याला विसरली काय?
अगं बाई तुम्ही आणि हे काय केलं?
ए, काय नाही, जरा श्राद्ध घालून आलो.
बाई, कोण मेला आणि तुम्ही मला सांगितलं काऊन नाही?
हा, ए पागल, अरे कोणी गेलं नाही.
हा, मग?
नाही, ते काय झालं, काल तू मला भांडणात मारलं आणि भांडण करता करता म्हणली की एक तर दारू सोडा नाही तर मला सोडा.
हा, मग?
हा, मग तुझ्याच नावाचं श्राद्ध घालून आलोय. भिंगरी बाबा की जय.
<laughs> बाई, या बेवड्यानं मला जिवंतपणी मारलं. अरे त्याकडनं फुटके मारण्याची तरी आशा आहे का रे मला? जसं आहे तसं जगते ना रे मुडद्या. कधीपर्यंत आज मुर्दा बसवला तो. अरे ते दारू नाही, दारू नाही, मी सोबत होऊन बसले. कुठं म्हणलं होतं मी रील स्टार बनीन आणि बेवड्याची बायको होऊन बसले.
ए बेवड्या, या याच्या नादी लाग, तुला कळण. डोकं ना शांत राहत शांत. माझं खातीचं खातीवरतून स्वतःच बी खराब करून घेते का? जायला आली मोठी दारू सावत म्हणजे.
मुर्द्या तो आहे ना, मी वरुट्यानंच ठेचते तुला, थांब.